तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
पावसामुळे आसलगाव बाजारात फुलांची फुकट विक्री. फुकटची फुले घेण्यासाठी ग्राहकांची तोबा गर्दी, शेतकरी हवालदिल. दसरा आणि दिवाळीला झेंडूच्या फुलाला बाजारात मोठ्या प्रमाणात मागणी असते. त्यामुळे अनेक शेतकरी झेंडू फुलाचे उत्पादन घेतात. परंतु यावर्षी दिवाळीच्या दिवशी झेंडूच्या फुलाला 5 ते 10 रुपये प्रति किलो भाव मिळाल्याने फुल उत्पादक शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडले आहेत. अशातच ऐन दिवाळीच्या दिवशी जळगाव जामोद तालुका परिसरात अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे फुले उत्पादक शेतकऱ्यांची मोठी दुरावस्था झाली. कवडीमोल भाव आणि अवकाळी पावसामुळे दानादान उडालेल्या शेतकऱ्यांनी अखेर आपली फुले बाजारात फुकट वाटली. तर यामुळे फुल विक्रेत्यांच्या दुकानांवर ग्राहकांची मोठ्या प्रमाणात झुंबड उडाल्याचे चित्र आसलगाव बाजारात दिसून आले. उत्पादन खर्च सुद्धा निघत नसल्याने तसेच व्यापाऱ्यांनी ज्या भावात फुले खरेदी केली तो पैसा सुद्धा वसूल न झाल्याने शेतकरी व व्यापारी यांना मोठा तोटा सहन करावा लागला. आणि अशातच जळगाव जामोद तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ असणाऱ्या आसलगाव येथे दुपारच्या दरम्यान जोरदार पाऊस आल्याने अखेर फुल विक्रेत्यांनी ग्राहकांना फुकटात फुले विक्री केल्याने ही फुकटची फुले घेण्यासाठी ग्राहकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, आसलगाव.
एक मिनिट बघा रोज.